नमस्कार मित्रांनो, तर सावलीची जणू सावली या मालिकेच्या नऊ डिसेंबरच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळतं, सावली मीडिया समोर त्यांच्या प्रश्नांची उत्तर देत असते. ते घरातल्या सगळ्यांचं खूप कौतुक करते, भावंडांचं, जावांचं, सासूसासऱ्यांचं सगळ्यांचं कौतुक करते. प्रत्येकाचं नाव घेऊन प्रत्येक जण कसा आहे ते सांगते. सावलीचं बोलणं ऐकून सगळ्यांना पण खूप छान वाटत असतं. शेवटी सावली सारंगला विठ्ठलाची उपमा देते आणि विठ्ठल कसा आपल्या सोबत आहे तसा सारंग तिच्या सोबत आहे असं ती सांगते. सगळ्यांना सावलीचं कौतुक वाटत असतं. मीडियातील सगळेजण जे पाहुणे आलेत ते सगळेजण सावलीसाठी टाळ्या वाजवतात आणि तिचं कौतुक करतात. तर तिलोत्तमा ऐश्वर्याला इशारा करते. ऐश्वर्या सगळ्यांना म्हणते, thank you so much, तुम्ही इथे आलात सगळेजण म्हणून कार्यक्रम पूर्ण झालाय, चला आता आपण पुढचा कार्यक्रम सुरू करूया. आता ताराचं गाणं होणार आहे. सगळेजण इंटरव्ह्यू थांबवतात आणि सारंग असं दाखवतो की त्याला फोन आलाय. सारंग तिथून निघून जातो. तर इकडे भैरवी ताराला घेऊन मेकअप रूम मध्ये आलेली असते. तारा मेकअप करत असते. तिकडे बलू येतो. बलू म्हणतो, झालं का सगळं आवरून गाणं गायचं आहे ना तारा मॅडम, तुम्ही बाहेर या. भैरवी विचारते कधी? बलू म्हणतो आत्ता तो बाहेर थांबलेला असतो. तारा रेडी होऊन भैरवीला विचारते, अगं आई आता कसं होणार आहे, ती सावली नक्की येईल ना? भैरवी म्हणते, हे बघ तू अजिबात टेन्शन घ्यायचं नाहीयेस, तू फक्त गाणं पाठ आहे का तेवढं म्हणायचे, गाण्याची तयारी झाली आहे ना, जे काही टेन्शन घ्यायचं असेल ना ती सावली घेईल, तो फक्त गाण्यावरती कॉन्सन्ट्रेट करायचे. भैरवीला कुणाचा तरी फोन येतो आणि ती तिथून निघून जाते. तारा पुन्हा मेकअप करत असते. तर इकडे सारंग हॉलच्या बाहेर येऊन थांबलेला असतो. तो विचार करत असतो. त्याला सावलीचं बोलणं पटलेलं नसतं आणि त्याला सारखी अस्मीची आठवण येत असते. ऐश्वर्या तिथे येते आणि ऐश्वर्या विचारते, सारंग काय झालं, काही होतंय का, तुला बरं वाटत नाहीये का? सारंग म्हणतो, नाही मी ठीक आहे. ईश्वर म्हणते, मग असं एकटा का निघून आलायस तू आणि एकटाच तिथे उभा राहिलायस, बरं दिसतंय का ते? सारंग म्हणतो, ही सावली आहे ना, ही सगळी नाटकं करते. ऐश्वर्या म्हणते, ते सगळं जाऊ दे रे, पण तू असा डायरेक्टली निघून आलास ते ब्र नाही दिसत ना. सारंग म्हणतो, अगं वहिनी मला एकट्याला राहावंसं वाटतंय. ऐश्वर्या विचारते, सारंग एकटा का राहतोयस तू आणि एकटा राहून तरी काय? अरे तू बोल कुणाशी तरी, तुझं मन मोकळं कर जरा, तुला ब्र वाटेल. मनात जे काही साठवून ठेवलं ना त्यामुळे तुला त्रास होतोय म्हणून. सारंग सगळं बोलून मोकळं हो. सारंग म्हणतो, वहिनी मला सारखं असं का वाटते की अस्मी बरोबर काहीतरी वेगळं झालं असेल, काय झालं असेल तिच्यासोबत, कुठे असेल ती आता? वहिनी, अगं अस्मी कुठे असेल तुला माहिती आहे का काही? ऐश्वर्या म्हणते, नाही रे मला काही माहिती नाहीये, पण तुझा कॉन्टॅक्ट नाही झाला का, म्हणजे सोशल मीडियावरती जाऊन फोन वगैरे बघ ना.
तिला कॉन्टॅक्ट होतोय का? सारंग म्हणतो नाही, तिला साधा फोन सुद्धा लागत नाहीये, मेसेज करून झालं, सगळं करून झालं पण नाही. मला तर आता असं वाटायला लागलं की तो सगळा भास होता, अस्मी हे खोटारडीच होती. ऐश्वर्या म्हणते तुला वाटते ना अस्मी खोटारडी होती, मग असेल ती खोटारडी, बघ ना जरा विचार कर, म्हणजे तुमची जेव्हा पहिली भेट झाली होती त्यावेळेस बघ ना, म्हणजे तुमची अचानकच भेट झाली होती ना, तू पुढे विचार कर ती कधी कुणाशी चांगुलपणाने वागली होती का, कुणाची मदत केली होती का तिने, या सगळ्याचा विचार कर. नाही ना, तिने कुणाची मदत केली नव्हती ना. अरे मग ती स्वतःचाच विचार करणारी होती, फक्त स्वतःवर प्रेम करत होती, तिचं तुझ्यावरती अजिबात प्रेम वगैरे नव्हतं, म्हणून आता तू तिला विसरून जा आणि सारंग आता तिच्याबद्दल अजिबात विचार करू नकोस. तू तिने जगन्नाथच्या सांगण्यावरून हे सगळं नाटक केलं असेल, जाऊ दे बाबा, आता काय बोलून फायदा आहे, सोड जाऊ दे, चल आतमध्ये येतो. सारंग या सगळ्याचा विचार करतो आणि ऐश्वर्या मनामध्ये खूप खुश झालेली असते. सारंगला सगळं आठवत असतं, त्याला आठवतं की अस्मी आपल्याला पहिल्यांदा भेटली होती तेव्हा किती चांगल्या मनाने आपली मदत करण्यासाठी आली होती. ती लोकांची मदत करायची, आश्रमामध्ये जायची, रस्त्यावरच्या लोकांची मदत करायची आणि स्वतःच्या स्वार्थासाठी काहीच करत नव्हती. तिचं निस्वार्थीपणाने दुसऱ्यांना मदत करणं त्याला आवडत होतं, हे सगळं त्याला आठवतं. म्हणजे ऐश्वर्या बोलते ते चुकीचं आहे, अस्मी ही खरी आहे आणि ती खरी मुलगी आज ना उद्या आपल्यासमोर येईलच. जगन्नाथने तिच्यासोबत काहीतरी ब्र वाईट केलं असेल असं असं त्याला वाटायला लागतं. तर ऐश्वर्या म्हणते हे बघ, अजिबात टेन्शन वगैरे घेऊ नको, तिचा विचार करू नको आणि आता त्या खोटारड्या मुलीला तू विसरून जा, हेच चांगलं आहे तुझ्यासाठी. सारंग पुन्हा एकदा विचार करायला लागतो. तर थोड्या वेळाने सारंग सावली स्टेजवर येतात. मीडियातले सगळे सगळेजण त्यांचे फोटो घेतात आणि जे कोणी पाहुणे आलेले आहेत ते सारंग सावली यांना भेटतात, त्यांचे अभिनंदन करतात आणि त्यांना बुके देत असतात. सारंग खूप चिरतो आणि तिथून निघून जातो. तर इकडे बलू वाट बघत असतो तारा कधी येते आणि कधी एकदा सोहमला सांगतो याची वाट तो बघत असतो. सोहमही ताराची वाट बघत असतो. तारा मागून यायला लागते आणि बलू सोहमला लगेच सांगतो की तारा आता येते, अचानक मागे वळ. सोहम मागे वळतो आणि ताराला धक्का लागतो. तारा खाली पडते असते. सोहम तिला सावरतो. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. तारा thank you म्हणते आणि जात असते. सोहम तिला गुलाबाचे फूल देतो आणि म्हणतो आजचा कार्यक्रम चांगला होऊ दे, all the best. Tara thank you म्हणते आणि तिथून निघून जाते. तर सोहम खूप खुश होतो आणि डान्स करायला लागतो. तर इकडे सारंग सावली पुन्हा स्टेजवरती येतात, सगळ्या पाहुण्यांना भेटत असतात. भैरवी सुद्धा तिथे स्टेजवर येते. ती त्या दोघांचेही अभिनंदन करते आणि सावलीला मिठी मारून तिच्या कानात म्हणते, सावली तारा.
तुझी वाट बघते मागच्या स्टेजवरती, तू जा तिथे सिक्रेट रूम पर्यंत लवकर पोहोच आणि तुला तिथे जाऊन गाणं गायचं लक्षात आहे ना? सावली हो म्हणते आणि भैरवीच्या एकदा पाया पडते. तिलोत्तमा म्हणते आता चला टेन्शन वगैरे घेऊ नका, व्यवस्थित स्टार्ट होऊ द्या. तारा स्टेजवर येऊन उभी राहते, तिच्यासमोर माईक आणला जातो आणि सावली सारंग समोर बसलेले असतात आणि सगळेजण समोर बसलेले असतात. तारा माईक नीट करण्याचं नाटक करते, माईक व्यवस्थित आहे का ते बघते, तिला काय येत नसतं, मध्ये खारती असंती दाखवत असते. सावली मनात विचार करते आणि ती म्हणते देवा आता काय करू मी, विठ्ठला तूच काहीतरी कर, आता माझा शब्द पाळला जाणं हे तुझ्या हातात आहे, देवा काहीतरी कर. सावली विचार करते, ती उठते आणि जाणार असते. अमृता तिला म्हणते अगं बस, कुठे चालली आहेस, कार्यक्रम सुरू होणार आहे. सावली पुन्हा खाली बसते. तर तारा विचार करत असते आणि ती सावलीकडे बघत असते. सावली विचार करते की आता जायचं तरी कसं. तेवढ्यात पाणी घेऊन एक वेटर तिथे येतो, तो सारंगला पाणी देत असतो आणि त्याचा हात एका पाण्याच्या ग्लासला लागतो, तो पाण्याचा ग्लास सावलीच्या अंगावर पडतो. सावलीच्या अंगावरती पाणी सांडलेलं असतं. एवढ्या सगळ्या पाहुण्यांसमोर सावली हे असं वागते, स्वतःच्या अंगावरती पाणी सांडून घेते, म्हणून तिला उत्तमा ऐश्वर्या खूप चिडलेल्या असतात. अमृता सावलीला घेते आणि तिला बॅक स्टेजला घेऊन जाते. तिला मेकअप रूममध्ये अमृता घेऊन जाते, तिला ड्रायरने सगळं सुकवायला सांगते. सावली म्हणते तुम्ही हे सगळं राहू द्या ना, तुम्ही बाहेर जा, मी आहे ना, मी सगळं करते, मी करते हे सगळं. अमृता म्हणते अगं अगं तू एकटी बसणार आहे का इथे, ते ब्र दिसत नाही, मी आहे ना, ड्रायरने पाच मिनिटात वाळून जाईल. सावली म्हणते सगळे तुमची वाट बघत असतील ना, मी आहे, मी व्यवस्थित करते. अमृता म्हणते आवर तू आणि ये, मी इथे बाहेरच थांबली आहे. अमृता त्या रूमच्या बाहेरच थांबलेली असते. सावली देवाची पुन्हा प्रार्थना करते, ती विठ्ठलाचा धावा करायला लागते. सावली म्हणते विठ्ठला मला गाणं गायला जायचं, मला शब्द पाळायचाय, पण माझा शब्द कसा पाळू मी. सावली खूप टेन्शनमध्ये असते. तेवढ्यात बाहेर एक मुलगा रडत येतो. तो लहान मुलगा रडत अमृताकडे येतो. अमृता विचारते बाळा काय झालंय, तू का रडतोस? तो मुलगा म्हणतो मला तहान लागली आहे, पाणी हवे. अमृता त्याला पाणी द्यायला बाजूला निघून जाते. तर इकडे सावली हळूच दार उघडून बघते, इकडे तिकडे कोणी आहे का बघते आणि हळूच बाहेर पडते. तर इकडे भैरवी विचार करत असते आणि तिला तमाम ऐश्वर्याला म्हणते तारा अगं आपण त्या मुलीची वाट बघायला नको, तारा तू तुझं गाणं सुरू कर. ऐश्वर्या ताराला गाणं सुरू करायला सांगते. तारा टेन्शनमध्ये आहे, एवढ्या सगळ्यांसमोर गाणं गायचं असं सोहमला वाटत असतं. सोहम बलू टाळ्या वाजवून तिला चेअर करत असतात आणि सगळे तिला गाणं गायला सांगतात. भैरवी ताराकडे बघते आणि तारा तिच्याकडे बघून केविलवाना चेहरा करते. भैरवी स्टेजवर येते आणि म्हणते.
ताराचं गाणं होण्याआधी मला माझं मनोगत व्यक्त करायचं नाही. तिलोत्तमा माझी लहानपणीची वर्गमैत्रीण आहे. आम्ही दोघी एकाच शाळेत होतो. भैरवी आपलं मनोगत व्यक्त करत असते भैरवी आपलं मनोगत व्यक्त करत असते आणि तेवढ्यात तिचा फोन वाजतो. तिला आलेला असतो. कळतं की सावली सिक्रेट रूम पर्यंत पोहोचली आहे. भैरवी खूप खुश होते आणि ताराला म्हणते, तारा आता गाणं चालू कर. तर इकडे सावली बॅक स्टेजला येऊन गाणं सुरू करणार असते. ती माईकच्या पाया पडते आणि देवाचं नाव घेऊन गाणं चालू करणार असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. अशीच मालिका पुढील भाग पाहण्यासाठी.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.